राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ती घटना बघण्यासाठी आपल्याला जायचे महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर. हुडकेश्वर नावाचा परिसर आहे आणि त्या ठिकाणी आनंदनगरमध्ये घडलेली घटना आहे. हायवे समोरून आनंदनगर पाठीमागं हायवे म्हणलं की हॉटेल, डाबं, बरंच काय कोणाच्या कोणाच्या हिशोबाने धंदा लोक टाकतात. आता ह्या आनंदनगरमध्ये भाड्याच्या खोलीत एक कुटुंब राहते, नवरा बायको एक मुलगी. त्या पोरीचं नाव पिकू, पाचवीला आणि शाळेतून संध्याकाळी 5:30ची वेळ, 6 फेब्रुवारी 2025 हा दिवस. 10-12 दिवस झाले असेल घटनेला. शाळा सुटली, बाकी मैत्रिणीच्या बरोबर ती पोरगी चलत चलत आली तर आपल्या घरी आली. घराचं दार लोटलेलं होतं नुसतं. तिने आत उघडलं. आता पाचवीची मुलगी म्हणलं तिला बऱ्यापैकी सगळं कळतं. ती आई झोपलेली बेडवर, खाटवर लोखंडाच्या. तिला हलावलं, आई काय उठाना. म्हणले आईला काय झालं? मग ती तिच्या डोकं कानाच्या पाठीमागून रक्त पण येत होतं, मंगळसूत्र तुटलेलं होतं. मग पोरगी थोडी गडबडली आणि तिथून 100 मीटर अंतरावर एक डाब आहे. त्या डाब्यावर तिचा बाप आहे, हा रोटी मेकर, म्हणजे रांजून असतो, तापावत्यात रोटी थापायची, त्या चिकटवायची, तिथून काढायची त्या लोखंडाच्या गजानी, रोट्या पुरवायच्या लागत्या तशा ऑर्डरप्रमाणे. एक कलाची ती एक. आणि बऱ्यापैकी जेवण खाऊन 500 रुपये मिळतात. 15,000 महिन्याला तर त्याला मारणच नाही, 500-600 रुपये रोज तसा मालकाला परवडून तशा हिशोबाने पगार. बापाकडे गेली पळत पळत, 100 मीटर अंतर म्हणजे काय लय नाही. मम्मी उठ नाही रही आहे, हिंदीमध्ये सांगितलं, कारण कुटुंब हे मध्य प्रदेशमधलं होतं आणि आपल्या दोन वेळच्या जेवण खाण्यासाठी ते आपलं नागपूरमध्ये आलेलं होतं. तिने मालकाला सांगितलं, म्हणले दुसरा वेटर लावायचं हे करायला, रोट्यात हाणायला, पोरगी असं असं म्हणती या. संध्याकाळी 5, 5:30, 6ची वेळ आला तो. त्यांनी बघितलं त्याची जी बायको आहे, आता हा जो तिचा बाप आहे रामधन, आणि त्याची बायकोचं नाव आहे रेणुकुमारी. रेणू तुळरास खतरनाक. ती रेणुकुमारी झोपलेली, तिच्या कानावर रक्त यायचं, त्यांनी नाकाला हात लाव काय लाव, त्यांनी ओळखलं की हा कार्यक्रम पूर्ण संपलेला आहे, पण ही कुठली आत्महत्या नाही, ही काय नाही, हे काय विषय बाबा. बरं तिथं लुगडं इसकाटलेलं, ते परकर गुडघ्यापर्यंत आलेला, त्याला सगळं भयानक वाटलं. त्यांनी पोरीच्या डोळ्याला आपला हात लावला, मला बाहेर चल. आणि शेजाऱ्यांना हाका मारली, म्हणले असं झालं, तुम्ही कोणाला पाहिलं का? म्हणले काय नाही. कोण आलतं का? म्हणले नाही सांगता यायचं, कारण कामानिमित्त जे ते आपापलं बाहेर पडतं, 5-6 नंतर लोक घरी येतात. पोरीला शेजाऱ्याकडे दिलं, म्हणले विषय अवघड आहे. आणि मग घरमालकाला सांगितलं, घरमालकाला म्हणले तुम्ही स्थानिक आहेत, मोठे आहेत, फोन करा. पोलिसांना फोन केला, पोलिसांचं पथक तिथं हजर झालं. कोणाचा गंभीर आलं, पोलीस अजिबात चहा प्याता प्याता अर्धा राहिला तरी हरकत नाही, पण मर्डरची घटना कळली की पोलीस लगेच हलत्यात. हे कायद्याचं एक भाग आहे, लगेच हलावं लागतं, विषयच नाही काय, कारण क्राईम सीन हा बिघडला नाही गेला पाहिजे, तो विस्कळीत नाही करता आला पाहिजे. पुरावे बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यावर अवलंबून असतात. पोलिसांचं पथक आलं, सगळी बाजूला काढली, पहिल्यांदा त्यांनी ती व्यवस्थित पाहिलं. खून झाला होता, खुनासारखी सदृश्य परिस्थिती होती. त्यांनी फॉरेन्सिक आधी पाचारण केलं. फॉरेन्सिक म्हणजे काय असतं, केमिकल बिमिकल काय कसे सगळे असे ते नमुने टेस्ट करून हे केलं जातं. आणि कसं होतं, एखादा तो जर BMW फिरणारा असला तर त्याला थोडा इज्जतमध्ये घेतला असता, असं बी हाय चलतं बरं का, आतून तुम्हाला माहिती सगळं, आतलं जगलं ना आलाय की शिवेटरच होतं ना आधी, त्याला होतं याला गेले आतमध्ये मग असं आहे बघा. त्याला बसवला पोलिसांनी, आता ऑर्डर म्हणजे ऑर्डर, कॉन्स्टेबल त्याला बसवला, चला पोरगी दिली शेजाऱ्याकडं, त्यांना सांगितलं लक्ष ठेवा 2 दिवस, आम्ही इंट्रोगेट करतोय, आम्ही चौकशी करतोय. ती बॉडी पंचनामा करून PMला पाठवली, पोस्टमार्टमला, आणि फॉरेन्सिकचा अहवाल मागवला. तर त्या अहवाला स्पष्ट होतं उल्लेख, हेड इंजुरी म्हणजे डोक्याला मार, त्यातून आत रक्त सांगाळलं, कवटीला तडा गेला. त्याच्यानंतर होतं अत्याचार, त्या महिलेवर अत्याचार पण करण्यात आलेला आहे. पण फॉरेन्सिकमध्ये रिपोर्टमध्ये एक वाक्य विशेष उल्लेखनीय होतं खालचं, ती काय होतं तुम्हाला सांगतो, मृत्यू पश्चात अत्याचार. हां, आईला म्हणले हे आम्ही पाकिस्तानमध्ये ऐकलं होतं बाबा, ही घटना ती लई फेमस घटना आहे, तुम्हाला सांगतो की ती ज्यांचा पाकिस्तानमध्ये जी त्यांच्यात असं पुरत्यात ना, त्याच्यातून बॉडी काढून ती दोघं भाऊ भाऊ अत्याचार करायची. हा लय अवघड आहे. पण ही भारतात आणि ते पण महाराष्ट्रात. हां, आता महाराष्ट्र काय कुठं आघाडीवर आता सगळ्या गुन्ह्यात पण आघाडीवर चालला आहे आता, काय विषय नाही. ती UP Bihar नाव ठेवण्याचा अर्थ नाही. हां, ती आपली बी काही कमी नाही तुम्हाला सांगतो, कारण जसा राजा तशी प्रजा. हां, राजाच कटकारस्थानी असेल तर प्रजा थोडी वळवळ करतीच ना, असा विषय. हां, जाऊ द्या मरू द्या. ते फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये एक वाक्य लय महत्त्वाचं होतं, मृत्यू पश्चात अत्याचार. आईला म्हणले कोण आवला दे बुवा अशी की मारण मेल एखाद्या बॉडीवर अत्याचार करणारी. आणि मग ते सॅम्पल असतात, त्याच्यात ते सिमन सापडतं, सिमन नवरा नवरा काय 2-4 कांठा टाकले, म्हणला तुम्ही तुमच्या पाया पडतो, गरिबी म्हणून कसं बी तुम्ही टोलवू नका, तुम्ही माझं सकाळी 10 वाजल्यापासून 11 वाजल्यापासून तुम्ही फुटेज बघा राव. मी नाही काय मारलं माझ्या बायकोला, मला पर्याय नाही ते शिवाय. मला तिथं मी काय काय सहन केले तुम्हाला माहिती नाही. पण तुम्हाला लय खोटं वाटत असेल ना, तुमचे 4 पोलीस किंवा महिला पोलीस तुम्ही त्या परिसरात मला जेवढे वाटतं तेवढ्यांदा माझ्याबद्दल विचारा प्रश्न आणि CCTV बघा. आता हॉटेल म्हणल्यावर डाबं म्हणल्यावर काय काय म्हणजे येड्या अवलादी पिऊन बिऊन येतात, गोंधळ दादागिरी असले प्रकार होतात ना, त्यामुळे CCTV बऱ्याच ठिकाणी बसावले जातात. ती नवरा तिथं काम करताना दिसला, आयला म्हणले नवरा नसून पोलिसांनी त्याला सोडून दिला. 2-4 पोलीस लावलं कामाला साध्या वेशात, करा चौकशी काय भानगड. त्यांनी सगळीकडे चौकशी केली तर त्या रेणू कुमारीविषयी असं ऐकायला लागलं. म्हणला बाई लय विचित्र, ती काय भांडणं बिंडणं करीत नव्हती लोकं म्हणायची, पण तिला छुपा वेश्याव्यवसाय करायची ती. 4-5 लोक दिवसाची कमीत कमी ती यायची बुवा, नवरा नसताना यायची शक्यतो, रात्रीची नव्हती पण दिवसाची यायची. बाई घरीच असायची, पहिली कामाला जात होती, आता आहे. मग कोण कोण यायची काय काय त्यांनी ओळखी ओळखीची नावं सांगितली बुवा. बरं ठीक आहे. म्हणले अजून एक सवय होती तिला. म्हणले काय? बाई दारू प्यायची बुवा, ही अवघड काम आहे हायला. मग त्या नवऱ्याला बोलली इकडे, तुझी बायको प्यायची का? मला साहेब खरं सांगतो आता मनातलं, मला तुम्ही प्रश्न, तुम्ही दांडकं चालवता, तुम्ही मला प्रश्न विचारा ना, एक शब्दच खोट नाही बोलणार. म्हणला मला बी चुलत्याने 1.5 एकर जमीन आईबापा मरून गेली, चुलत्याने 1.5 एकर जमीन लुबाडली, खाय प्यायचे वांदे, ट्रॅक्टर ड्रायव्हरवर होतो, मग तिथून म्हणलं काहीतरी करावा, तिथं हॉटेलवर कामाला आलो, रोटी बनवायला शिकलो. मला लग्न करायला पाहिजे, कुणी काय लग्न जमून द्यायना, कारण लग्न जर माझं झालं तर चुलता 1.5 एकर परत म्हणजे हा पोरगा मागन ना. त्यांनी हुसकून द्यायचा प्रयत्न केला. एकदा तर थोडं औषध घालण्याचा चुलतीने प्रयत्न केला मला मारण्याचा, आपण गरज सोडून दिलं. ती जमीन तुम्हाला सगळं तुम्हाला आपला जीव वाचा, तिथून निघालो, लग्न केलं पाहिजे. ही जी रेणुकुमारी आहे, ही रेणुकुमारीकड मी कधीमधी त्यांच्या घरी दारू प्यायला जायचो. म्हणजे दारू प्यायला म्हणले तिचा बापा आई बाप हातभट्टीची दारू काढायची. आणि ही पोरगी वयात आल्यावर एक टेक्निक असतं तुम्हाला सांगतो धंद्याचं, बाई असली की लोक गिराईक थोडे जे असे, तर मग ह्या पोरीला वयात आलेल्या ते दारू विकायला बसवायची. हा चांगला फुल झाला एखादा, ते पोरगी त्या खिशातून पैसे बी काढायची. एवढं सोपं नाही गणित. लोक ह्या जगामध्ये कोण कसं जगतं कोण कसं करतं. आता एप्रिल चालू होईल, मार्च एप्रिल अशा कडक उन्हातसुद्धा कांदा काढण्याच्या बाया तेवढ्या कडक उन्हात कांदा काढणार, 300-400 मिळणार तिला. याला म्हणायचं खऱ्या लक्ष्म्या आणि ती काटण. पण काहीला फुकाट गिळायचं असतं समाजात, तिकडं भोसाडीत गेला समाज, फुकाट जगायचं असतं. ती लोकं असं कार्यक्रम करतात बघा. हा काय मटकं चालव, हप्तं गोळा कर, दारू एक हातबाठ्याची, त्या लोकांना पैसे लुबड. हा आणि त्यांचं कुठं केस होत नाही, काय नाही काय नाही. हा दारुड्यांना दरवर्षी 4-2 दारुडे पडतात. हे 302चा कलमाचा गुन्हा अंतर्गत, खुनाच्या गुन्हा अंतर्गत ही दारू विक्रेते त्यांना ते विषय नाही, त्यांचं पाकिट असतं, त्याचा काय विषय, सिस्टीमच अशी यातलं जग. आपले हे जाग्यावर असलं ना काही होत नाही तुम्हाला सांगतो. ज्याच्या त्याच्या मनाचा खेळ आहे की बाबा काय घ्यायचं आणि किती घ्यायचं, अक्कल तर असते ना कमीत कमी, किती आरे जायचं काय वाटलं झालं लोकांचं. म्हणले दारू विकायची पोरगी, मग मग ती मला लय आवडली बुवा. मग तिच्या संग तिला म्हणलं माझ्या संग लग्न कर. पण मला हे माहीत नव्हतं की लोकांना गलासाने इकता इकता त्या पुड्या आता तर इथं महाराष्ट्रात बघा 20 रुपयाला पुडा, एवढीशी पुडी असते, त्यात 100 200 ml 200 ml असेल, 20 रुपयाला ती एक फुगा म्हणतात त्याला, फुगा दारूचा. रस्ता तिकडे तिकडे पडलेला दिसतात बघा ते. हां, तशीच हाणतात त्याला, असे पिळून आणतात ती, इकडून फोडायची पिळून आणायची, तुम्हाला माहीत नाही. ती एक गुटखा ती बी हाणायची बुवा, त्याला तिची सवय लागली शरीराला त्या दारूची. म्हणले आपण लग्न करू. माया संग आश्वासन केलं, दुसऱ्याबरोबरच पळून गेली म्हणला. पण मला ती लईच आवडायची. मग ती तिथून परत त्यांनी विषय काही दिवस वापरली आणि दिली सोडून म्हणला. मी घेतली ताब्यात, मला मला काय हरकत नाही, मी मला असा तसाच, हा साकट साकटे बरोबर जुळते बा, माझ्या संग प्रपंच कर काहीतरी, तुला सुखाने सांभाळीन बा, हा आणि दारू बिरू तू काय विकू नको, आपण कष्टाची खाऊ बा. पोरगं जरा सरळ होतं यो रामधन. आला तिथून ना, लग्न झालं, तिथं काही दिवस राहिले, तिथं डाब्यावर त्यांनी नोकरी केली, ती थोडी कामाला जायची, त्याच्यामध्ये ती एक मुलगी झाली, मुलगी 10 वर्षात झाली, म्हणजे प्रपंच कमीत कमी 11-12 वर्षात झाला त्यांचा, असा विषय. रेणुकुमारी ही 33 वर्षीय महिलेच्या मृत्यू प्रकरणी मुलीची स्टेटमेंट घेतलं पोलिसांनी, की मुलगी म्हणली, म्हणजे ते पोलिसांनी विचारलं बापा आईला हरमान करायचा का धार पिण्याचा. पोरगीचं स्टेटमेंट असं होतं की ती पोलिसच हादारली. तुम्हाला सांग, पोरगी म्हणली का का पप्पालाच मम्मी हाणायची म्हणायची, आणि पप्पा काय टिपका दारू पित नाही, पण आता नाही पित, पण ती मम्मीला दारू पिते बा, आता काय मारायचं बा असं म्हणलं. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, त्या लहान मुलाला जास्त काय प्रेशर देता येत नाही, काय नाही, तो एक कायद्याचा भाग आहे, ते सांगन तेवढं गुडीगुडीत आपलं सांगन तेवढं सांगन, तिथं लय क्रॉस क्वेश्चन करत नाहीत. बरं, मग ह्यांनी डोकं लावलं, हा कोण आहे बुवा, ही 4-5 आहेत यात, मग त्याच्यात काही CCTV footage आणि काही कोण कोण येणार जाणार व्यवस्थित चेक केल्यानंतर त्यांना एक भिकारचोट सापडला. त्याचं नाव आहे रोहित टेकाव, रोहित राजतूळ, साकटला साकट ओके, रोहित टेकाव खतरनाक पद्धतीने ताब्यात घेतला. हा म्हणजे पळू पळू मारला, पळून चालला होता, स्लीपर एक पडून गेली तरी पळत होता, पोलिसांनी काठी फेकून मारली, त्याच्यात ती गोठाळून पडलं थोबाडाव, मग उचललं त्याला, असा विषय असतो. या आरोपीला उचलायची प्रोसेस लय खतरनाक असते. हा की एक सगळ्यात बेस्ट पद्धत असते कवळ. कवळ हा प्रकार जुना आहे, जुन्या पोलिसांना माहिती आहे बघा ती. म्हणजे कवळ म्हणजे असा की दिफाड पोलीस असला ना, पाठीमागून जर अशी कवळ मागून टाकली ना आणि थोडा उचलायचा ईद बरोबर, पाय एकदा त्याचा असं असं करायला लागला ना, त्याला काही करता येत नाही. त्या मग दुसऱ्या पोलिसांनी काय करायचं, त्याच्या खिशात काय चाकू बिकू आहे का ते बघायचं, असत्यातच शक्यतो गुन्हेगारांच्या त्यात चेक करायचा आणि मग मागून मागून लॉक करायचा, म्हणजे पाठीमाग वळवळच नाही. हा, आणि एकदा आत जाऊन एक 12 तास गेले की मग नेटं बिटं जोडलं, नेटं म्हणजे गुडघ्याच्या वर एक पाठीमागून शिरी असती बघा, तिच्यावर का ती जर शिर चांगली आणली ना आयुष्यात पडू शकत नाही ती आतली दुनिया आहे, तुम्हाला कळायचं नाही.
झालं, ह्यांना उचललं, त्या रोहित टेकावला उचललं, असं आणलं. मेरी आवाज सुनो, दना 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 दापात हाणलं की बास म्हणला, क्षमता नाही म्हणले आपली, ही कसं करायची. तुम्हाला ए पासून झेडपर्यंत सगळं सांगतो. खतरनाक प्रकारचं स्टेटमेंट दिलं भाऊ. हा आख लिहिलेलं आहे पोलीस स्टेशनला. विषय असा आहे, म्हणला मी असा उपटसूळ, त्यात दारूचा नाद, बायांच्या वाईट नजर, कामाला होते एक ठिकाणी, हे तर राहायला आले त्यावेळेस कामाला यायची मला दुसऱ्याच्या यायची, दुपारच्या बाया सुटायच्या कामाला, आणि मी तिथं शेती कामच करत असतो. मी बी असाच म्हणला मोकारी गडी एक जणाची इथं रोहित टेकाव, ही मला आवडली म्हणला. इथं ते ठसकेबाज शरीर आणि आपण मराठी बोलतो पण ते हिंदी बोलायची म्हणला, मिक्स मराठी बोलायची, मला लय आवडायची ती. तिला जरा बोलती केली, जरा ओळख वाढवली, तर ती दारूची मागणी करायची. कारण एकदा दोनदा मी त्याला बाटली टाकून देताना बघितलं होतं. संध्याकाळी सुटले ना 90 हाणायची म्हणला ती. अरे 90 हाणायची म्हणला, मी 90ला ती 90ला साकट साकट जुळलं, एक नंबर कार्यक्रम झाला आमचा. म्हणला हे तू किती मला नव्हतं माहिती, म्हणले आमच्या बापाचा धंदाच होता म्हणून मला सवय लागली, तसं काय नाही. आणि हे दारू वाईट नाही म्हणली, दारू पिणारा वाईट हा म्हणली, ही मला एकदम पटलं. दारुडं तुम्हाला सांगतो लय खरं बोलतो का का, पण त्याचं कोणा लक्षात घेत नाही असं होतं. ती दोघं पार्टी म्हणले तुला घरी राव, घर सोडू नको, तुला मी आणत जाईन ध्यान झाल्यावर, पण माझं तेवढं काम कर बुवा. हा म्हणजे तुला 90 आणि मग उतरव तुझी पॅन्टी, असा एक प्रकार असतो. जगात फुकट काहीच मिळत नाही हो. माणूस असा आहे, माणसाच्या अंगात लय षडरिपू असतात, स्वार्थी असतो, दाखवायचं त्या दातबीत लय वेगळं असतात. हा शेकडो माणसं माझ्या संपर्कात, फार गोड छान मस्त बोलणार, गोळून घालून बोलणार, पण आतमध्ये तो माणूस वेगळा असतो. तो प्युअर म्हणजे त्याचं जे आतून कसं आहे हे कवा निघतं बाहेर माहिती आहे का, त्याला डिवचायचा, त्याला चवदाळायचा, त्याच्या मानसिकतेशी खेळायचं, तेव्हा तो फुटतो. तेच करायचं आहे मला बिग बॉसमध्ये जाऊन. कोण किती दुरंदर गडी आहे त्यांना, बाया त्यांना कार्यक्रम करेक्ट करतो. हा मला माहिती आहे नेमकं कुठं बटन दाबल्यावर माणूस कसा फुटतो. वादग्रस्त व्यक्तिमत्व होणार आहे, तुम्ही काळजी नका करू, मी बरोबर करतो. ही त्या बाईचं आणि त्या रोहित टेकाव आणि रेणुकुमारी झेंगाट असं परफेक्ट जमलं. आता कोच्याला काही टेन्शन नव्हतं का, मुळातच घेतल्यानंतर थोडं सैल वाटतं, थोडं हलकं वाटतं, थोडं बरं वाटतं, थोडा प्रेशर कमी होतो. काय खरं काय चांगलं काय वाईट हे समजण्याची ताकद कमी होती. याला म्हणायचं दारू. फार फार तास दोन तासाचा विषय असतो, त्याच्यात कळतं सगळं, पण थोडीशी डेअरिंग वाटते, बाकी काय नाही. हां, आणि त्याच्यातच बरेच जण दारूच्या नशे, दारूच्या अंमलाखाली असं केलं, दारूच्या नशेत तसं केलं, व्यसनासाठी असं केलं, 20 वर्ष आत गेलो, लय कुजल्यात तशी. असे आपल्याला कळलं पाहिजे. तो आपला 12-1 वाजता नवरा तिकडं असला डाब्यावर, एक नंतर गिराईक चालू व्हायचं, ड्रायव्हरच्या गाड्या बिड्या थांबायच्या, त्याला माहिती आहे बा डाब्या कोण चक्कर मारायचा, रोटी चालू आहे का मारायचं काम, हा चालू आहे. मग हा क्वार्टर घेऊन तिच्या घरी यायचा. पोरगी शाळेत, हां शनिवार रविवार खाडं, पण सोमवार ते शुक्रवार कवा बी लढा, तुम्हाला कळायच नाही आतलं ते. दुपारच्या पारी आला की पहिल्यांदा क्वार्टर द्यायचा. क्वार्टर दिली की हा हाणायचा, हान थोडीफार हाणलीच असती आणि ती हाणायची. बाई अशी धुंद झाली की हा तिच्यावर तुटून पडायचा. एकमेकाचा व्यवस्थित शरीर संबंध व्हायचा आणि त्याच्यात काही देणं घेणं नव्हतं. हा तू मला दारू दे, मी तुला सगळं काही देते, असं एक साधं गणित होतं. ती गेले. आता ही काय लय दिवस चलत नाही माणसात, बरं ती गेलाच नाही होती जवळ करत. जे जे क्वार्टर देईन त्याचा कार्यक्रम राबवायची. 2-4 जण होती अशी, तसं काही विषय नाही. ती गेली निघून. ही सगळं आजूबाजूच्या परिसराला माहिती आहे, पण बाकीच्या बाया काय करायच्या, त्या चांगल्याच होत्या बिचाऱ्या. त्या चौघी पाच जणी मिस्त्री लावायला गप्पा मार एकत्र बसाय, पण हिला कोण जवळ करीत नव्हती, हिच्या संग बोलतच नव्हती. असा विषय वाळीत टाकल्यासारखं करतो समाजाचा, आणि त्याचं बरोबर बी नाही खपत चांगल्या बायांना, म्हणजे असं होतं. पण चर्चा भरपूर, आज कोण आला, किती वेळ रात्रायला, किती टायमिंग असेल, काय काय केलं असेल, कसा बाहेर निघाला, ह्याच्याशिवाय त्यांना चर्चाचा फुल टाइमपास बायांचा. गाड्यांचं वेगळं असतं, गडी आपलं कामधंद्यासाठी चार पैसे कमावण्यासाठी घराच्या बाहेर असतो, तिला डोक्यात घेत नाही. पण बायांना फुल एन्जॉय झाला. पर होऊन द्या, हे काय लय दिवस चाललं नाही. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी 1:15 वाजता हा रोहित तिच्या घरी शिरला, क्वार्टर घेऊन शिरला. आता काय होतं कधी कधी तिची मर्जी, मर्जी नाही लावू शकत नसतं बरं का. म्हणजे बाई एकदा नाही म्हणली ना, पुढं डोकंच लावायचं नाही, तुम्हाला सांगतो. नाही म्हणली ना की नाही, नाहीचा अर्थ नाही, नाहीचा अर्थ दुसरा काहीच होऊ शकत नाही. नाही म्हणजे नाही, हा आणि हा म्हणजे हा, एवढं डोक्यात ठेवायचं. तिने चांगली पिली बिली, ही आता कपडे काढून ओकेच ना, बरोबर झाले, चढले ना ओके ना, 20-25 मिनिटं झाले आता, चल बरं आता आपण कार्यक्रम करू. ले बघ आज माझा मूड नाही, आज मला टेन्शन आहे, जाऊन दे गाडी. आता त्याच्या आधी एखादा येऊन गेला असं नसन बघ त्याचा मूड, याने ग बसायचं ना, वादावादी करायला, हा माझी पिली 180 रुपये खर्च झाला आणि तू मला नाही म्हणती, तसलं जमायचं नाही मला अजिबात. हा आपलं कसं रोख्यावर असतो, आधी आधी दिली की नाही मी तुला, मग आता तू मला दे. हा म्हणली नाही. आता ती बी दारू पिणारी पोरगी, तिला काय असं अभंगवाणी तिच्या अशी येत नाही त्या तोंडातून, काच काटून दोन चार अशा हिंदीमध्ये शिव्या आस आडल्या. छायला मला मी गडीन, माझी काही इज्जत आहे का नाही मला, माझीच पिऊन मला शिव्या दादागिरी. गाचाल्या गाचांडीत ह्यानी तिला अशी डाक खाल्ली, तिला तिथं भिंतीला डोकं दडाकलं आणि खाली पडली. खाली पडल्यावर तुम्हाला थांब पाणी पाजतो, परत पाणी घेतला, म्हणजे जिवंत होती, परत ते बसली.
आता तिला लागल्या दुखत असेल, तिने मग अजून काचकाटून शिव्या द्यायला सुरुवात केली. शिव्या द्यायला सुरुवात केली, यांनी त्या ओढणीने तिचा गळा आवळला, आवळला, खलास झाली बाई, खलास. बाई खलास झाली, उचलली, बेडवर ठेवली, बेडवर ठेवली. बाई खलास झाली का नाही झाली का बघा, हे दारुड्यांचं कसं असतं. मृत्यूनंतर 10-15 मिनिटांनी त्यांनी ते मृत झाल्यानंतर त्याची वासना शमवली, त्यांनी संबंध ठेवले. आता हे सगळं फॉरेन्सिकमध्ये कळालं बरं का. केले मला तिथून निघालो, पण तो गाभारला होता. त्यांनी एक दोन दिवस बाहेर राहिला आणि त्याला वाटलं आता जिरलं. परत तिसऱ्या दिवशी आता आलं की पोलिसांनी उचलला, असा विषय असतो तो. त्यांनी ते तशा प्रकारचं स्टेटमेंट दिल्यानंतर आता रीतसर ती आता उचललाच. ह्याच्यात ही घटना होईन, त्याला 20 वर्ष आज जाईन, सगळं ठीक आहे. पण एका गोष्टीचं वाईट वाटतं, ती 10 वर्षाची मुलगी आहे ना, तिचं अवघड आहे तुम्हाला सांगतो. तिची आई गेली, बाप आता तिला स्वयंपाक बिपाक करायला, त्या शाळेत त्याचा परिणाम, त्याचा करिअर परिणाम. अशा कित्येक मुलांना स्वतःचं आयुष्य बरवडलं गेलं, बरबाद झालं फक्त ह्या पालकांच्यामुळं आपल्या. हा आज घटस्फोटाचं प्रमाण भयंकररित्या वाढतं आहे, लय प्रमाण वाढलं आहे. पण ते मुलं जे असतील ना, काहींना स्वतःचा बाप कधी बापात प्रेम मिळणार नाही आणि काहींना आईचं मिळणार नाही. ही वस्तुस्थिती आजची आहे. लग्न जमावताना सावध. रामकृष्ण हरी माऊली.